नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली आहे 337 क्विंटल, किमान दर 250 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर राळेगाव फाटा आवकाली 5254 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे. चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली 8007 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती गाव आवकाली 763 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 825 रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती आवकाली 16 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000.